नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे उत्तप्पा. हा उत्तप्पा मी झटपट होणारा उत्तप्पा बनवणार आहे. या उत्तप्प्याला जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिट लागतात, त्याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ लागत नाही आणि लवकर बनवून तयार होतात. खूप सोपी रेसिपी आहे आणि कमी साहित्यात बनतात. याला आपल्याला तांदूळ भिजत ठेवायची गरज नाही, काही नाही, झटपट होतो. तर आपल्याला त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. तर इथे मी अर्धी वाटी दही, एक वाटी रवा, मीठ, टमाटर, कोथिंबीर, कांदा आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. ही हिरवी मिरची खूप तिखट आहे, त्याच्यामुळे मी कमीच घेतली. आता एका बाउलमध्ये मी रवा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर दहीसुद्धा टाकायचं आहे. वाटीला थोडं राहिलेलं आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे दही सगळं टाकून द्यायचं. आता चमचने याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. इडली डोसा यांचं बॅटर जसं असते ना, आपल्याला सेम तसंच बॅटर तयार करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. हे थोडं पातळ आहे, परंतु याला थोडं 10 मिनिट असंच ठेवलं झाकून की हे घट्ट होते. आता यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि याला झाकून आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता मी कांदा टमाटर वगैरे कट करून घेते. कांदा तुम्हाला जेवढा बारीक जमते तेवढा तुम्ही बारीक कट करून घ्या आणि हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करा. त्यानंतर कोथिंबीर कट करून घेते मी आणि टमाटर. मला जास्त टमाटर म्हणजे आंबट जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी टमाटर थोडंच टाकणार आहे, अर्धच टमाटर टाकणार आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल आंबट तर तुम्ही पूर्ण टमाटर टाकलं तरीही चालते, पण मला जास्त आंबट नाही आवडत. आपल्या बॅटरमध्ये ऑलरेडी दही आहे, त्याच्यामुळे मी टमाटर कमीच घेतलेला आहे. आता हे सर्व आपण या बॅटरमध्ये टाकूया. या बॅटरला 10 मिनिट झालेले नाही आहे, मी कट केले की लगेच त्यामध्ये ॲड केलेला आहे. आता चमचने याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे जास्त घट्ट नाही आहे, थोडं पातळच आहे, परंतु याला 10 मिनिट असंच ठेवलं की हे थोडं घट्ट होते. आणि हे बघा 10 मिनिट झालेले आहेत आणि आपलं बॅटरसुद्धा खूप घट्ट झालेलं आहे. आता गॅसवर आपण तावा ठेवूया. तावा छान गरम करायचा आहे आपल्याला. थंड ताव्यावर आपल्याला उत्तप्पा करायचा नाही आहे. ताव्याला पहिले मी तेल लावून घेतलेलं आहे.
आता यावर आपल्याला उत्तप्पा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला बॅटर यावर टाकायचं आहे आणि उत्तप्पा जास्त मोठा नाही करायचा आहे, छोट्या साईजचाच करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे छान पसरून घ्यायचं आहे. तुम्ही पळीनं जरी पसरलं तरी चालते, छोटाच करायचा होता त्याच्यामुळे मी चमचनंच पसरून घेतलेला आहे. आता याला झाकून ठेवायचं, डायरेक्ट वरून तेल टाकायचं नाही आहे. आता हे छान शिजले गेलेलं आहे. आता वरून आपण तेल टाकूया आणि आता याला दुसऱ्या बाजूनं सुद्धा शेकून घ्यायचं आहे. आणि बघा, आणि हे आपला उत्तप्पा खाण्यासाठी तयार आहे आणि बघा दिसायला सुद्धा खूप छान झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला झटपट होणारी उत्तप्पाची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.